Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मी बाळासाहेब शिवाजीराव देशमुख, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्ष म्हणून नूतन माझी निवड झाली. ती निवड झाल्यानंतर 4 दिवसात 2-3 दिवसापूर्वीपासून उलटसुलट बातम्या येत होत्या. त्यामुळे आम्ही वरिष्ठांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण वरिष्ठ सगळे आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त असल्याने त्यांच्याशी आमची सविस्तर चर्चा झाली नाही. व या 4 दिवसाच्या काळात मला माझ्या पक्षाकडून किंवा वरिष्ठाकडून कुठलंही स्थगितीचं पत्र किंवा स्थगितीचा आदेश मिळाला नाही आणि या उलटसुलट चर्चा कशापोटी आणि का केल्या हे माहीत नाही, पण माझ्या पक्षाची आणि माझ्या नेत्यांची त्याच्यात मानहानी होत असल्याचं दिसल्यामुळं मी ही पत्रकार परिषद घेऊन माझी भूमिका स्पष्ट केली. मी 25 वर्ष या पक्षाचं काम प्रामाणिकपणे आणि शिस्तीला धरून आणि पक्षाच्या प्रोटोकॉल कॉलप्रमाणे करत आहे. त्यामुळे मला सगळ्या म्हणजे पक्षाच्या सगळ्या नियमाची, चालीरीतीची आणि ते सगळ्या कायद्याची मला चांगलं माहिती आहे. तर मी कुठलंही असं उथळ होऊन काही करण्याच्या मी भानगडीत नसतो आणि पक्षानं याचीच दखल घेऊन मला सदर रिक्त असलेल्या पदावर मला माझी नियुक्ती केली होती. पण आता उलटसुलट चर्चा या इलेक्शनच्या काळात होत असतात, त्या झाल्या असतील, त्या कुठंतरी थांबवाव्या आणि माझ्या पक्षाची होणारी नाचकी म्हणा किंवा थोडंसं मानहानी थांबावी म्हणून मी आज पत्रकार परिषद घेऊन हे माझी ही दिलेली आहे. आणि यापुढेही मी माझ्या पक्षाचं काम असंच निष्ठेनं करत राहणार आहे. माझ्यासाठी पक्ष हीच निष्ठा आहे. माझ्यासाठी पद कुठलंही असलं तरी फार महत्त्वाचं नाही. माझ्या पक्षाचं काम, माझ्या पक्षाचे ध्येयधोरणं तळागाळापर्यंत पोचवणं हीच माझी जबाबदारी आहे आणि ती मी पूर्ण करत राहणार आणि आजवर मी केलेली आहे. आणि मुश्रीफ साहेब माझे नेते आहेत जिल्ह्याचे, त्यांच्या शिफारसीनं माझी निवड झालेली आहे रीतसर, त्यामुळं ती स्थगित होणं किंवा रद्द होणं हे शक्यच नाही. कारण हे माझं स्थगितीचं म्हणजे माझा अपमान नसून माझ्या पक्षाचा, माझ्या नेत्याची मानहानी आहे. असं कधीही घडणार नाही आणि पक्षात आमच्या अशी कुठलीही रीत नाही. त्यामुळे हे जे काय आहे ते बहुतेक असंच इलेक्शनच्या रणधुमाळीत अफवा असतील की अथवा कुणी कुणाला काहीतरी काय सांगितल्यामुळं ते चालू झालं असेल, पण याला तथ्य नाही. माझा पक्ष शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार आहे.
माझ्या पक्षाचे नेते सक्षम आहेत. माननीय अजितदादा आणि जे काय ध्येय धोरणं आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी जबाबदारी दिली ती आम्ही पूर्ण करणार आहे, याची त्यांना चांगली जाण आहे. त्यामुळेच माझी नियुक्ती झाली आहे. आणि त्यांचा आदेश असल्यास पक्षाचं पद सोडावं लागलं तरी मला अडचण येणार नाही. मी पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानून मी तो मान्य करीन आणि पक्षाचं काम आत्ता करतो आहेच, त्यापेक्षाही चांगलं करेन.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.